निधी वाटप करताना भाजपच्या आमदारांना विश्वासात न घेता कामांना मंजुरी देणाऱ्या आपल्याच पक्षाच्या मंत्र्यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चांगलाच दणका दिला आहे. आमदार तुषार राठोड यांनी याबाबत मुख्यमंत्र्यांकडे पत्राद्वारे तक्रार केली होती. वसंतराव नाईक तांडा वस्ती सुधार योजनेअंतर्गत मुखेड आणि कंधार तालुक्यासाठी पालकमंत्री अतुल सावे यांनी सात कोटी पंचवीस लाखाच्या निधीला मंजुरी दिली होती. पण मी सुचवलेल्या कामांचा विचार न करता अनावश्यक कामांना मंजुरी दिल्याची तक्रार आमदार राठोड यांनी पत्राद्वारे केली होती. राठोड यांच्या तक्रारीनंतर मुख्यमंत्री फडणवीस यांनी मंत्री अतुल सावे यांनी मंजूर केलेल्या कामांना स्थगिती दिली. दरम्यान कुणाचीही तक्रार केली नव्हती, पण आपण विकास कामे सुचवली होती अशी प्रतिक्रिया यावर आमदार तुषार राठोड यांनी दिली.
आता आपण काय तक्रार केलेली आहे, काय विषय आहे?
मागील चार पाच दिवसापासून मी पाहतोय की इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि प्रिंट मीडियामध्ये यावरती बातम्या येत आहेत, आमदारांच्या तक्रारी, पण असं काही घडलेलं नाही. हा प्रशासनामधला हा रुटीनचा हा विषय आहे. एकतीस मार्चच्या पूर्वी तांडावस्तीच्या कामांच्या एक जी आर माझ्या मतदारसंघ आणि जिल्ह्यामधल्या काही इतर तांड्यांचा समावेश होता, अशा प्रकारचा जी आर शासनाने प्रकाशित केला. पण त्यामध्ये असं आढळलं की बऱ्याच शिफारशी ज्या आहेत त्या आमदारांनी केलेल्या नव्हत्या आणि ज्या जी कामं मंजूर झाली होती त्याहीपेक्षा अधिक महत्त्वाची कामं हे करणं गरजेचं होतं असं मला वाटतं इथला लोकप्रतिनिधी म्हणून. त्या अनुषंगानं एक पत्र आम्ही मुख्यमंत्र्यांना दिलं की या जी आरमधली कामं ही तेवढी महत्त्वाची नसून आपण यापेक्षा अधिक महत्त्वाची कामं आम्हाला प्रस्तावित करायची आहेत, त्यामुळे यांना आपण स्थगिती द्यावी आणि याऐवजी आपण आम्ही सुचवलेली कामं घ्यावीत. आणि मुख्यमंत्री महोदयांनी तो विषय मान्य केला, त्यांनी तशा सूचनाही केल्या आणि त्या कामाला स्थगिती दिलेली आहे. आणि एकतीस मार्चच्या पूर्वी, कारण सरकार नवीन नवीन तयार झालं होतं, जी जे प्रस्ताव शासनाकडे होते अशा प्रस्तावांना संबंधित विभागानं मंजुरी दिलेली आहे. याच्यामध्ये कुठलंही चुकीचं काही नव्हतं. त्याच्यामुळं या बातम्या मला असं वाटतं की
हे फक्त कामाचा प्राधान्यक्रम.
हा प्राधान्यक्रम वेगळा होता. आणि काय की जिल्हा स्तरावरती याची एक समिती गठीत केलेली आहे, यामध्ये जिल्हाधिकारी आहेत, सामाजिक न्याय विभागाचे सहाय्यक आयुक्त आहेत आणि एक अशासकीय सदस्य आणि अध्यक्षसुद्धा असतो. अशांच्या समोर ही कामं जातात आणि ही कामं आपण शासनाकडे प्रस्तावित करतो. परंतु जे प्रस्ताव त्या ठिकाणी ऑलरेडी होते त्या प्रस्तावांना त्यांनी मंजुरी दिली होती, कारण एवढ्या कमी वेळामध्ये दुसरे प्रस्ताव मागवणं शक्य नव्हतं. आणि एकतीस मार्च नंतर आर्थिक वर्ष संपेल आणि त्यानंतर हा निधी शासनाकडे परत जमा होऊन जाईल आणि पुन्हा ही कामं मंजूर करणं अवघड होईल कदाचित, अशामुळे त्यांनी मंजूर केली असतील. त्यामुळं असं मंत्र्यांच्या विरोधामध्ये तक्रार केली वगैरे असा कुठलाही त्यामध्ये भाग नाही. केवळ आमच्याच मतदारसंघातील इतर महत्त्वाची कामं आम्ही सुचवलेली आहेत.